सुनील टिंगरेंना यावेळेस घरी पाठवा, जबाबदारी तुमच्यावर आहे. मी स्वतः सुनील टिंगरेंविरोधात प्रचार करून जंग जंग पछाडणार असल्याचं Supriya Sule यांनी म्हटलेलं आहे. कुठल्या तोंडानं तुम्ही मतं मागणार आहात, तुम्ही भ्रष्टाचारी आहात, हा माझा आरोप आहे. कार अपघातावरून Supriya Sule यांनी वडगाव शेरीमध्ये जहरी टीका केलेली आहे.
वडगाव शेरीवाल्यांनी तर काय बोलूच नाही, त्यांनी कुठल्या तोंडाने मतं मागणार आहेत? दोन्ही हातावर खून आहे त्यांच्या, खून आरोप आहे माझा त्यांच्यावर. अहो, दोन लोकांचा जीव गेलाय, दोन. त्यांच्या आईचा दुःखाचा कधी विचार केलाय की त्याच्या आईला काय वाटत असेल, त्याच्या वडिलांना काय वाटत असेल, त्यांच्या कुटुंबाला काय वाटत असेल? आणि तुम्ही कुणाची बाजू घेताय? त्यांच्याकडे पोर्श आहे म्हणून, मोठी गाडी आहे म्हणून, पैसे आहेत म्हणून तुम्ही त्यांच्या घरी जाणार? नाही चलेगा. मी स्वतः त्यांच्या विरोधात प्रचार करून जंग जंग पसारीन, पण त्या आईला न्याय दिल्याशिवाय Supriya Sule गप्प बसणार नाही.
Zee 24 taas.